नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण बोलणार आहोत एका खास महाराष्ट्रीय पदार्थाबद्दल, उकडीचेमोदक. गणपती बाप्पाचा हा आवडता प्रसाद फक्त चवीला गोड नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. तर चला सुरुवात करूया. भाग एक, इतिहास आणि सांस्कृतिक महत्त्व. उकडीचेमोदक हे महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात गणेशोत्सवात बनवले जातात. उकड म्हणजे तांदळाच्या पिठाची बाहेरची पातळ आवरण आणि आत गूळ खोबऱ्याचा सारण. हा पदार्थ आयुर्वेदिक दृष्टीनेही महत्त्वाचा मानला जातो. भाग दो, पौष्टिक घटक. एक, गूळ शरीरातील हिमोग्लोबिन वाढवतो. नैसर्गिक गोड पदार्थ, साखरेपेक्षा आरोग्यासाठी चांगला, पचन सुधारतो आणि रक्तशुद्धी करतो. दो, खोबरे चांगले फॅट्स आणि फायबरचा स्रोत, पचन सुधारते आणि शरीराला ऊर्जा देते, त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त. तीन, तांदळाचे पीठ, राईस फ्लोर, ग्लूटन फ्री, त्यामुळे ज्यांना गव्हाची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी उत्तम. झटपट पचणारे कार्बोहायड्रेट्स. चार, साजूक तूप मेंदूसाठी पोषक, सांध्यासाठी आणि पचनासाठी चांगले. भाग तीन, आरोग्य फायदे. उकडीचेमोदक हे इम्युनिटी वाढतात. मधुमेहाच्या रुग्णांसाठी गूळयुक्त मोदक साखरेपेक्षा आरोग्यदायी. मुलांच्या वाढीसाठी आणि ऊर्जेसाठी उपयुक्त. आयुर्वेदानुसार मोदक खाल्ल्याने मनशांती आणि समाधान मिळते. भाग चार, सात आरोग्य फायदे. एक, पचन सुधारते. गूळ आणि तुपामुळे पचनक्रिया सुरळीत होते. दोन, इम्युनिटी वाढवते. खोबरे व गुळातील पोषक घटक रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. तीन, ऊर्जा देते. तांदळाच्या पिठामुळे झटपट ऊर्जा मिळते.
चार, रक्तशुद्धी व हिमोग्लोबिन सुधारणा, गुळातील आयर्नमुळे. पाच, हृदय आणि मेंदूसाठी उपयुक्त, खोबरे व तुपातील हेल्दी फॅट्स. सहा, त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर, खोबरे व गुळामुळे चमकदार त्वचा व निरोगी केस. सात, आनंद व समाधान, आयुर्वेदात मोदक खाल्ल्याने मन शांत होते व प्रसन्नता येते. भाग पाच, खाण्याचे योग्य वेळा आणि प्रमाण. सकाळी किंवा दुपारी जेवणानंतर खाणे उत्तम. जास्त खाल्ल्यास वजन वाढू शकते, म्हणून दिवसाला एक दोन मोदक पुरेसे. तूप घालून खाल्ल्यास पचन सुधारते. उकडीचेमोदक हे फक्त प्रसाद नाही, तर आरोग्यदायी पारंपरिक सुपरफूड आहे. तर मित्रांनो, या गणेशोत्सवात नक्की उकडीचेमोदक खा आणि आरोग्य लाभ घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.